जहू, तुम्ही पार जायची इच्छा आहे ना तुमची, तर मग एक काम करावं लागेल. मोही पद पदमु पखारन कहू. तुम्हाला जायचंय ना पार, मी करून देईल, पण मला आधी तुमचे चरण प्रक्षालन करू द्या, माझा संशय दूर करू द्या. शक पड्यो छे मन माय, मला संशय आहे मनात, माझ्या नावडीची स्त्री होता कामा नये नौकेची, म्हणून संशय आहे. मग मला पग मने धोवा देओ ने रघुराय, मला चरण धुवू द्या, माझा संशय दूर होईल. म्हणे ठीक आहे, तू कर. 6 सव्वा 6 वाजू देत, पण तू तुझा आग्रह सोडू नको. केवट म्हणतो, दररोजच वाजतात ना वेळ, प्रेम वालो ने कब वक्त पूछा, तेरी पूजा में सुन ले उधो. केवट म्हणतो, देवा गर्दी करायची नाही, वाजले तर वाजले, 6 वाजून 9 मिनिट झाले आहेत, अजून 5 मिनिट 10 मिनिट बाकी आहेत. आणि केवट म्हणतो, मी माझ्या पत्नीला घेऊन येतो आणि माझ्या पत्नी समवेत मग मी देवा तुमची चरण सेवा करतो. आणि मग केवट त्या ठिकाणी पत्नीच्या समवेत देवाचं चरण प्रक्षालन करतो आहे. आपल्या पत्नी समवेत, पत्नी तयारीपूर्वक आली आहे आणि बिचारी तिलाच तयारी करायला लागते सगळी. आम्ही आयत्या वेळेवर फोटो कॅमेरा समोर आला की पूजा करायला येतो, बाकी थाळी तिने सजवायची असते, ज्योत तिने तयार करायची असते, फुलमाळा आणून ठेवायची असते. दोघं मिळून त्या ठिकाणी चरण प्रक्षालन करीत आहेत, देवाचं पूजन करीत आहेत. रामायणातील हा सुंदर प्रसंग आहे. देवाचं पूजन, केवट देवाला पूजन करून फुलमाला अर्पण करतो. केवटाची पत्नी आई सीतेला फुलमाळा अर्पण करीत असते. सुंदर असं पूजनाचा कार्यक्रम सुरू आहे. लक्ष्मण म्हणतात, केवटा पटकन कर, आटोप, अजून हरिपाठ व्हायचा आहे. म्हणून आता लक्ष्मण शेषावतार, ते वेळेवर चालायचे, असं माझ्यासारखं काम नव्हतं लक्ष्मणाचं. आमचं हनुमंतासारखं आहे. त्यांची शेपटी दिसून येते, आमची दिसून येत नाही. दिसलीच तर ती कथेत लांबते, म्हणजे कथेत दिसते.
त्यांची शेपटी लांबायची, आमची कथा लांबते. आहे शेपटी दोघांकडे. केवट भगवान श्री रामांचं पूजन करतो आहे, फुलमाळा, आई भगवती सीतेचं पूजन सुरू आहे.
पद पखारी जलपान करी आप सहित परिवार, पितर पारु करी प्रभु ही पुनि मुदित गयहु लेई पार, मुदित गयहु लेई पार.